हा प्राणायाम आहे, श्वास भरून घ्यायचा आहे. हे सर्व जलद श्वसनाचे प्रकार आहेत. याने तुमचे पहिल्यांदा याचे बेनिफिट सांगते. याने प्रथम तुमचे श्वसननलिका स्ट्रॉंग बनते, फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. ज्यांनाही सर्दीचं प्रमाण नेहमी होतं ते सर्दी प्रमाण कमी होऊन जातं. ज्यांचंही नाकाचं हाड वाढलेलं आहे त्यांचंही प्रमाण कमी होऊन जातं. आणि विशेष म्हणजे ज्यांचं डोकं दुखतं त्यांच्यासाठी पण हा प्राणायाम आहे. हा प्राणायाम फक्त तुम्ही एकदा करून चालणार नाही, तुम्हाला दिवसातून 3 टाईम तर हा प्राणायाम केलं पाहिजे. फक्त हा प्राणायाम तुम्ही उन्हाळ्यामध्ये करू नका, याने जास्त हीट वाढते शरीरामध्ये. उजवीकडूनच घ्यायचं आहे, फास्टमध्ये फास्ट सोडायचं आहे. चंद्रभेदी जलद श्वसन. चंद्रभेदी म्हणजे शीतलतेचं प्रतीक असतं, चंद्राचं प्रतीक असतं. फास्ट घ्यायचं. या पोझिशनमध्ये तुमचा आवाज आला पाहिजे आणि प्रॉपर असं घ्यायचं आहे. यानंतर रिलॅक्स, शरीर पूर्ण ढिलं सोडून द्या. त्यानंतर उजवी नाशिकेने श्वास घ्यायचा आहे, म्हणजे उजवी नाशिका म्हणजे सूर्याचं प्रतीक आहे आणि उष्णता वाढते. फास्ट घ्यायचं, फास्ट सोडायचं आहे. कंटिन्यू तुम्ही असा श्वास घेतला पाहिजे जवळजवळ 30 सेकंड तर. रिलॅक्स. आता शरीर पूर्ण ढिलं सोडून द्या. रिलॅक्स. आता यानंतर तुम्हाला डावीकडून घ्यायचं आहे, उजवीकडे सोडायचं आहे, म्हणजे चंद्र अनुलोम विलोम डावीकडून फास्टमध्येच घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमच्या श्वासाचा आवाज आला पाहिजे. यस. त्यानंतर स्लोली रिलॅक्स. रिलॅक्स. यानंतर तुम्हाला उजवीकडून घेऊन डावीकडे सोडायचं आहे, बट फास्ट फास्ट. ओके. या पोझिशनमध्ये तुमचा आवाज आला पाहिजे. जेवढं तुम्ही फास्ट घ्याल तेवढे तितके तुम्हाला बेनिफिट्स मिळतील. येस. सर्दी जर झाली असेल तुम्हाला, नाशिका म्हणजे पूर्ण एक बाजू तुमची ब्लॉक झाली असेल तर जी बाजू तुमची ओपन आहे त्या बाजूने तुम्ही करू शकता. याने सर्दी पण फास्ट कमी होते. आणि हेच नाही, तुमचं जर मायग्रेनचा त्रास असेल, तुमचं डोकं दुखत असेल तरीही तुम्ही हा प्राणायाम करायचा. जास्त डोकं दुखत असेल थोडंसं स्लो प्राणायाम करायचा आणि जर नॉर्मल दुखत असेल तर तुम्ही फास्ट फास्ट हा प्राणायाम करू शकता. येस. आता अनुलोम विलोम बट फास्ट, डावीकडून घ्यायचं आहे, उजवीकडे सोडायचं आहे, उजवीकडून घ्यायचं आहे, डावीकडे सोडायचं आहे, फास्ट फास्टच हे पण. रिलॅक्स. आता यानंतर तुम्हाला दोन्ही नाशिकेने सुख प्राणायाम, दोन्ही नाशिकेने श्वास घ्यायचा आहे, दोन्ही नाशिकेने श्वास सोडायचा आहे. फास्ट घ्या.
रिलॅक्स. अशा पद्धतीने तुम्हाला श्वास घ्यायचा आहे. यस, हा श्वास रिपीट घ्यायचा आहे. हा सुख प्राणायाम रिपीट. रिलॅक्स. हा प्राणायाम तुम्ही डेली, तुम्हाला हे जर सर्व प्रॉब्लेम जर असतील किंवा एखादाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही 2 टाईम 3 टाईम हा प्राणायाम करू शकतो. यात मात्र तुम्ही जेवण करता कामा नये, जेवणाच्या आधी हा प्राणायाम करायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रिझल्ट आला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. आणखीन आवडलं तर तुमच्या फ्रेंड्सला पण तुम्ही माझी लिंक शेअर करू शकता. Bye bye.